तुम्ही गुळ्याच्या पाण्याचे पापड कधी खाल्लेत का? कारण आमच्या भागामध्ये गुळ्याच्या पाण्याचेच पापड बनवले जातात आणि तेच बहुतेक खातात आणि ते जास्तीत जास्त लोकांना आवडतात. असा मसाला वगैरे टाकतो नाही का पापडांचा, तसे कोणी आमच्याकडे बनवत नाही किंवा मीठ पाणी वगैरे टाकून ते पण आमच्याकडे नाही बनवत. गुळ्याच्या पाण्याचेच पापड आमच्याकडे बनवले जातात. तर ते पहिल्यांदा गुळ्याचं पाणी कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला या व्हिडिओ माझ्या माध्यमातून दाखवणार आहेत. तर हे आहेत माठाच्या भाजीचे काड्या, नंतर वरव्याच्या ताण्याचे देठ, म्हणजे वरव्याचे ताणे आहेत ते, आणि नंतर ते बासार बोंडा बोलतात नाही का ते, हे पावसाळ्यामध्ये उगवतं ते हे, आणि हे डांगराचे ताणे आहेत. असं आम्ही पावसाळ्यामध्ये असे झाडं आली ना का ती वाळवून वगैरे असे व्यवस्थित ठेवतात. आणि ही टेटराची साल, तर हे मात्र गुळीच्या पाण्यामध्ये टाकलं जातं. त्यासाठी हे ताणे पहिल्यांदा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि मग आता आपण ते त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. कोणी कोणी अजून इतर प्रकारच्या वनस्पती टाकतात, पण माझी आई ह्या पद्धतीनेच गुळ्याचं पाणी असं बनवत असते. तर बघा आता हे ताणे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते त्या पाण्यामध्ये असे उकळत ठेवलेले आहेत. तुमच्या भागातही हे गुळ्याचं पाणी कोणी बनवतं का ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघत जा. तर बघा आता हे ताणे छानपैकी अशी पाण्यामध्ये थोडा वेळ उकळत ठेवलेले आहे. आता पाण्याला छानपैकी असा असा लालसर ऑरेंज टाईप असा कलर आलेला आहे. आणि हो, हे पाणी बनवताना मात्र खूप काळजी घ्यावी लागते आणि सगळ्याच वनस्पती अगदी व्यवस्थित अशा बघून घ्याव्या लागतात. माहिती तर असेल तरच बनवायचा प्रयत्न करा, तसे कुठलेही वनस्पती वापरून हा पाणी कधी तुम्ही बनवू नका. तर बघा आता छानपैकी तो पाणी उकळेल आणि त्याच्यातले ते आपण ताणे असे व्यवस्थित असे काढून घेतोय. आता याच्यामध्ये ही राख टाकायची असते, तर ही राखही उडदी उडीद जेव्हा लावतात नाही का त्याचे ताणे असतात, त्याच्यामध्ये अनेक वनस्पती वगैरे टाकतात आणि ते वेगळ्या प्रकारची राख करतात. तर ही राखही प्रत्येकजण अशी काळजीपूर्वकच करतो. आता ही जवळजवळ ह्या पातेल्यासाठी एवढी पातेली भर अशी याच्यामध्ये आता ही राख टाकून घेतलेली आहे. तर आमच्या भागात तर या सगळ्याच असे भरपूरच असे करतात आणि काही लोक असे विकतात पण ही राख, पण माझी आई ही राख घरीच बनवते. आणि बघा आता ह्याचा घाण अशी वर तरंगले ना, घाण म्हणजे काड्या वगैरे त्या राखेतल्या, तर त्या अशा ती व्यवस्थित काढते, अशा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही मिठाच्या पाण्यातले पापड बनवता, गुळीच्या पाण्याचे पापड बनवता की मसाले वगैरे वापरून तसे पापड बनवता. आणि बघा आता ही भरपूर अशी राख बनवलेली असते, त्याची व्यवस्थित अशी साठवून ठेवली जाते. आणि जेव्हा आपल्याला पापड करायचे असतात ना त्यावेळेस आपण ती काढतो. प्रत्येक वेळेस ही राख संपते तसं नाही, म्हणजे ही भरपूर अशी राख अशी टिकते. तर आईने बघा किती अगदी जपून सगळ्या वस्तू अशा ठेवलेल्या आहेत.
आणि बघा आता ह्याच्यामध्ये राख टाकली, थोडा वेळ उकळवलं आहे आणि आता परत ती राख आहे ना ती आता साईडला करायची, झाऱ्याच्या साहाय्याने ती त्या ताण्यांच्यामध्ये आता टाकणार आहे. आणि ते काढलेली राखही आपल्याला परत वापरता येते, आपण पुन्हा त्याचं पाणी करू शकतो, पण त्या पाण्याचा जरा म्हणजे त्या खाराची क्वालिटी जरा कमी प्रमाणात अशी बनते, पण म्हणजे छानच त्याचे पण पापड बनतात. तर आता बघा हे सगळं असं उकळून झालेलं आहे आणि आपण त्याच्यात ते सगळी राख वगैरे ते ताणे वगैरे असे काढून घेतलेले आहेत. तर आता एक छानपैकी असा स्वच्छ असा कपडा घेतलेला आहे आणि आता एक हंडा घेतलेला आहे. मात्र हे बनवताना स्टीलचंच भांडं वापरायचं असतं, ॲल्युमिनियमचं किंवा इतर भांडी अशी कुठली वापरायची नसतात. आता बघा छानपैकी हे पाणी असं वरच्या वरच असं गाळून घेण्यात येतं. तर असं हे घ्यायचं असतं असं वर गाळून. हे थोडं पाणी असं चाकून पण बघतात, तसं चरचरीत असं आपल्या जिभेला असं लागलं पाहिजे, मग आपले पापड अगदीच छान असे बनतात. हो, आता ही राख खाली अशी राहील ना शिल्लक, त्याला आमच्याकडे उगाल बोलतात. म्हणजे परत जर कोणाला पाणी कमी पडत असेल तर ते करतात. आता हंड्यातलंही पाणी असं व्यवस्थित निवळून दिलं आहे आणि नंतर ते आता टाकीमध्ये आपण साठवून ठेवणार आहेत. आणि आता आपला आता खार असा छानपैकी असा खार बनलेला आहे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.